तुम्हाला माहित आहे का, अष्टविनायकाची यात्रा जरी 8 गणपतींची असली तरी सुरुवात आणि शेवट मात्र एकाच ठिकाणी होतो.
काय सांगतो, खरंच?
चला तर मग जाणून घेऊया. पण हा गणपती साधा नाही, हा आहे मयुरेश्वर, पुणे जिल्ह्यातल्या मोरगावात वसलेला अष्टविनायकाचं आद्यपीठ. त्रेतायुगात सिंधू नावाचा राक्षस अमृत पात्र घेऊन अमर झाला होता. देवही त्याला हरू शकले नाही. तेव्हा गणपतीने मयुरावर स्वार होऊन अवतार घेतला, म्हणूनच याला मयुरेश्वर असं म्हटलं जातं. त्यानंतर या दोघांमध्ये भयंकर युद्ध झालं. शेवटी सिंधू राक्षसाचा वध झाला. त्या दिवसानंतर गणपतीने या मोरगावामध्ये वास केला. खरं तर अष्टविनायकाची यात्रा हा केवळ एक प्रवास नाही, तर हे संपूर्ण चक्र आहे. जशी सुरुवात गणपतीचा आशीर्वाद घेऊन मोरगावातून होते, तसेच या चक्राची पूर्तता करण्यासाठी तुम्हाला परत मोरगावात यावं लागतं. तर तुम्ही कधी मोरगावला गेला आहात का आणि तुम्ही अष्टविनायकाचं हे संपूर्ण चक्र कंप्लीट केलं आहे का? आम्हाला कमेंट करून सांगा. यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत सिद्धटेकच्या सिद्धिविनायकाची एक इंटरेस्टिंग कथा. त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे.